नाचणीच्या पिठाचे पौष्टिक लाडू दाखवणार आहे. साहित्यामध्ये नाचणी पीठ, काजू, बेदाणे आणि बदाम. डिंक तळून घेतले. तूप घालायचं, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण बारीक करून घ्यायचं, डिंक तळून घ्यायचं आणि तूप ठेवले आणि गूळ मेल्ट करून करायचं. नाचणी पिठाचे लाडू करताना गुळाची काय पाकाची आवश्यकता नाही आहे, जरा मेल्ट करून घ्यायचा. आणि मी डिंक काय केले, डिंक काजू बेदाणे थोडं मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे, त्यामुळे काही अख्खे ठेवले, हाताने चुरवलं तरी चालते, तोंडात आलं तर छान लागतं. कसं तुम्हाला आवडेल तसं करू शकता. हे गूळ मेल्ट होत आले, नाचणी पिठामध्ये मिक्स करायचं. माझं काय आहे, जे गोष्ट अवेलेबल आहे घरात त्याच्यामध्ये मी करत असते. नाचणी पिठाचे लाडू लागणारे साहित्य नाचणी पीठ, तूप, ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे, डिंक तळून घेतले. त्याच तुपामध्ये ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे, डिंक तळून घ्यायचं, नाचणी पीठ भाजायचं. तुम्हाला पाहिजे असेल मिक्सरमध्ये काढा, नाहीतर अख्खे डिंक घाला. कृती दाखवले. नाचणी पीठ थोडंसं तुम्हाला कोरडं वाटलं तर थोडं तूप तुम्ही एखाद दुसरा चमचा ॲड करू शकता. डिंक तसंच ठेवलेले पटापट बांधून होतात. काय पाकाचं पण फारसं तुम्हाला करावं लागणार नाही प्रयत्न. थोडं गूळ मेल्ट झालं की पीठ घालायचं, चांगलं भाजून घ्यायचं. ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये लवकर भाजलं जातं. गूळ मेल्ट करायचं, घालायचं. नाचणीची पौष्टिकता आहे, गूळ आहे, गूळ पण जास्त लागत नाही. करून बघा, ड्रायफ्रूट्सची चव चांगली लागते. थोडं डिंक मी तसंच ठेवले, अख्खं पण चांगलं लागतं. पावडर करून घातले त्या काजू, बेदाणे, बदाम त्या तुपातच तळून घ्यायचं एक वर एक. बेसन त्यातच भाजले. झाले माझे नाचणी पिठाचे लाडू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहन मिळेल. मी vidya patil. धन्यवाद, नमस्कार.